तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की चारुहास सर भुवनेश्वरीपाशी जाऊन खूपच तिला विनवणी करत असतात. ती म्हणत असतात की मी माझ्या मुलासाठी माझं सगळं हट्ट, माझा बहाणा, माझं सगळं सगळं तुझ्या पायाशी सोडायला तयार आहे. आणि त्यावेळेस भुवनेश्वरीलाही डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. चारुहास सरही रडत असतात आणि म्हणत असतात की मी माझ्या मुलासाठी काहीही करायला तयार आहे. आणि त्यानंतर भुवनेश्वरीच्या पायाशी येऊन ती म्हणत असतात की भुवनेश्वरी, माझ्याशी लग्न करशील? तर इकडे अक्षरा तिच्या आईला म्हणत असते की बघ आई, मी त्या घरामध्ये स्वाभिमानाने जाणार आहे. माझा नवरा मला सन्मानाने घेऊन जाईल त्या घरामध्ये. तू बघ, एक दिवस असा येईलच, असं ती तिच्या आईला बोलत असते. असं आपल्याला पाहायला भेटतंय. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.